3 जानेवारी 2026 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त ज्येष्ठ नेते छगनराव भुजबळ यांनी नाशिक येथील मुंबई नाका संकुलातील सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती महाराष्ट्रासह देशभरात मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते छगनराव भुजबळ यांची विशेष उपस्थिती होती. ओबीसी समाजाचे प्रमुख नेते असलेले भुजबळ हे प्रकृती अस्वस्थ असतानाही कार्यक्रमाला उपस्थित राहिले. ही बाब त्यांच्या सामाजिक बांधिलकीचे प्रतीक असल्याचं उपस्थितांनी नमूद केलंय. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, महिला आणि अधिकारी उपस्थित होते. सर्वांनी सावित्रीबाई फुले यांचे विचार अंगीकारण्याची आणि समाजात शिक्षण व समतेला प्रोत्साहन देण्याची प्रतिज्ञा केली आहे. तसेच नाशिक शहरातील मुंबई नाका संकुलात आयोजित कार्यक्रमास जलसंधारण मंत्री गिरीश महाजन हे देखील प्रमुख उपस्थितीत होते. या प्रसंगी भुजबळ बोलताना म्हणाले की सावित्रीबाई फुले यांचा जन्म नायगाव, जिल्हा सातारा येथे झाला असून त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य महिला शिक्षण, सामाजिक न्याय आणि समानतेसाठी समर्पित केलं. त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा ठसा आजही समाजाच्या जडणघडणीत मार्गदर्शक ठरीत आहे. ते पुढे म्हणाले की
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती आहे. त्या निमित्तानं त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी मी आज इथं नाशिकमध्ये आलो. आज बरोबर 2 महिन्यापूर्वी माझी ज्या हृदय शस्त्रक्रिया झाली, अजूनही डॉक्टरांनी जी आहे परवानगी दिली नाही, पण आज मी त्यांना विनंती करून अगोदर नायगावला तिथे सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला, तिथे आज मुख्यमंत्री आणि अनेक मंत्री यांच्याबरोबर सावित्रीबाईंच्या जन्मघरात जाऊन त्यांना आदरांजली अर्पण केली. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा 150 कोटी रुपयाचे कार्यक्रम वेगवेगळ्या स्मारकाच्या निमित्तानं भूमिपूजन केलं आणि सातारा नायगाव इथून मी आता नाशिकला आलो. नाशिकवरून आता पुन्हा मुंबईला जातो. तुमच्या सगळ्यांना धन्यवाद.
सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. सर्व देशभर अतिशय उत्साहाने या ठिकाणी जयंती साजरी केली जाते. आज आमचे ओबीसी नेते छगनरावजी भुजबळ, समता परिषदेचे सर्व सर्व हे सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला आले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये ते आजारी होते, पण आता बरे होऊन ते या ठिकाणी आज पहिल्यांदा नाशिकमध्ये महिनाभराने या ठिकाणी आलेले आहेत. ते आमच्या सोबत या ठिकाणी होते, परंतु सर्व देशभर आज सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते.
वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.